मावळीतले ST कर्मचारी आजही आपल्या संपाच्या भूमिकेवरती ठाम आहेत. गेल्या 18 दिवसांपासून या ठिकाणचे कर्मचारी हे विलिनीकरणाच्या मागणीसाठी संपाच्या भूमिकेत आहेत. दरम्यान सरकारनं कर्मचाऱ्यांचा अपेक्षाभंग केला असं मत मावळच्या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलं. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गणेश दुडम यांनी.
गेल्या 25 दिवसापासून ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा हा संप सुरू आहे. त्यांचा तिढा सुटता सुटेना झालेला आहे. आता आपण maval तालुक्यातील तळेगाव डेपोच्या या कर्मचाऱ्यांच्या इथं आलेलो आहे. हा यांचा 18वा दिवस आहे. मात्र आज त्यांना आशा होती की आज काहीतरी निर्णय होईल, परंतु अद्यापही काही निर्णय झाला नाही. त्यामुळेही आता कुठंतरी हे संपूर्ण ST कर्मचारी गेले हे 18 दिवसापासून इथंच ठाण मांडून बसलेले आहेत. काल अनिल परबांनी काही निर्णय घेतलेले, मात्र ते निर्णय ह्या कर्मचाऱ्यांना मान्य नाही आहे. आपल्यासोबत काही कर्मचारी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, काय सांगताल, काय तुम्हाला ह्या मागण्या मान्य आहे का आणि आज कुठंतरी निर्णय होणार होता, काय सांगणार?
याबद्दल मला असं म्हणायचं आहे की ज्या मागण्या त्यांनी आम्हाला म्हणजे एक गाजर दाखवण्याची त्यांची भूमिका दाखवली त्यांनी, पण प्रशासन ठाम भूमिकेवर नाही आहे. आम्हाला प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी आमिष दाखवतात आणि त्या दिलेल्या आमिषाला किंवा आम्ही बळी पडणार नाही आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा की आमिष दाखवताना कर्मचाऱ्यांना काहीतरी वाट दाखवायची आणि कर्मचारी या संपापासून मोकळे करायचे किंवा कामावर जातील अशी कर्मचाऱ्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. आमचं संदर्भ असा आहे की आम्ही महाराष्ट्र शासनामध्ये आमच्या ST महामंडळाचं विलीकरण झालं पाहिजे आणि या विलिनीकरणावर सर्व कर्मचारी आम्ही तळेगाव डेपोचे ठाम आहोत.
सर्वप्रथम मी दिलेला जो पगार आहे याबद्दल आम्ही त्याचा धिक्कार करतो, कारण की या पगारवाढीनं आम्हाला गाजर दाखवलेला आहे. म्हणजे कसं झालं थोडक्यात, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी असं झालं आहे. म्हणजे कसं आमचं दुखणं वेगळं आहे, आम्ही आमच्या दुखण्यावर रामबाण उपाय शोधतोय आणि सरकार कुठेतरी मलमपट्टी करत आहे. कारण की ही जी पगारवाढ आहे ही एकदम तोकडी आहे. आमचं विलिनीकरण व्हावं, सरकारी कर्मचाऱ्याच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याप्रमाणे आमचं वाढ व्हावी.
कर्मचाऱ्यांना अजूनही ह्या ज्या मागण्या त्या मान्य नाही आहे. जोपर्यंत सरकार आमचा पूर्ण विचार करत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनापासून हटणार नाही, असाच पवित्रा आता या ST कर्मचाऱ्यांनी घेतलेला आहे. Ganesh Dudam, News18 Lokmat, Maval.
Azad मैदानावरील ST कर्मचाऱ्यांचा संप तात्पुरता स्थगित करण्याची घोषणा Gopichand Padalkar आणि सदाभाऊ खोत यांनी केली. मात्र नांदेडमध्ये ST कर्मचाऱ्यांनी आपला संप सुरूच ठेवला आहे. जिल्ह्यात जवळपास 3000वर अधिक कर्मचारी या संपात सहभागी आहेत आणि त्यामुळे आजही विलिनीकरणाच्या मागणीवरती ते ठाम आहेत.
पडळकर साहेब आणि श्री सदाभाऊ खोत साहेब यांनी जो निर्णय घेतलेला आहे ते त्यांचा निर्णय आहे, पण आमच्या कर्मचाऱ्याचा एकच निर्णय आहे की महाराष्ट्रामध्ये आमचा संप असा चालू राहील. जोपर्यंत आमच्या शासनामध्ये विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत आमचा संप कायम राहील.
पडळकर साहेब जवळपास 28 तारखेपासून ह्या कार्यक्रमामध्ये आहेत, किंबहुना त्यांच्या बी घरच्या काही अडचणी असतील ते थोडे दिवस जाऊन येतील नाही येतील, आम्हाला त्यांचं देणं घेणं नाही. हा जो संप आहे तो सर्व कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्ततेने हा संप आम्ही पुकारलेला आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत, केवळ आणि केवळ विलिनीकरणाच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हा संप आम्ही असाच चालू ठेवणार आहोत.
आम्ही तसल्या कोरोना काळात जर 3 महिने काढू शकलो तर हे 1-2 महिने आमच्यासाठी काहीच नाही. आम्ही जे आहे घरात त्याच्यावर गुजारा करू, पण जोपर्यंत सरकार आमची मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत हा आमचा दुखवटा चालूच राहणार आहे. आणि काल जी सरकारने थट्टा मांडली आमच्या कर्मचाऱ्याची की बा आम्ही एवढा पगार वाढ देतोय तरी तुम्ही घ्यायला तयार नाही, कामावर या, तर ते आमच्या महाराष्ट्रातील कुठल्याच कर्मचाऱ्यांना ती पगारवाढ नकोय.
वाशिममधील कर्मचारी देखील विलिनीकरणाच्या मागणीवरती ठाम आहेत. आमच्यावर कोणतीही कारवाई झाली तरी आम्ही मागे हटणार नसून जोपर्यंत विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत आमचा संप सुरूच ठेवणार असल्याचं वाशिमच्या ST कर्मचाऱ्यांनी म्हटलंय.
आमचं आंदोलन 100% सुरूच राहणार. आमची मागणी पगारवाढ नव्हतीच, आमची मागणी फक्त विलिनीकरण. विलिनीकरण केल्याशिवाय शासनात STचं विलिनीकरण झाल्याशिवाय आम्ही पाऊल बरे मागे सरकणार नाही. सरकारने एका ओळीत लिहून द्यावं, आमच्या वकील साहेबांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही ज्या दिवशी विलिनीकरण होईल त्या दिवशी आम्ही 100% तन्मन धनानं काम करायला तयार आहोत.
शासनानं आणि सरकारनं आम्हाला 2 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. 2 दिवसाच्या आत तुम्ही कामावर रजू व्हा, रजू न झाल्यास तर तुमच्यावर कडक कारवाई करण्यात येईल म्हणून असे अल्टिमेट दिलेलं आहे आम्हाला कर्मचाऱ्यांना. तरी पण आम्ही या अल्टिमेटला न घाबरता, कोणत्याही पनिशमेंटला न घाबरता आम्ही सर्वजण कर्मचारी एकजुटीनं शासनात विलिनीकरण झाल्याशिवाय माघार हटणार नाही.
आणि आत्ताही त्यांनी आंदोलन जरी मागे घेतलं तरी तात्पुरतं स्थगित केलं म्हणून असं सांगितलंय. अर्थात याचा अर्थ ते आमच्यासोबतच आहेत. काल माननीय मंत्री महोदयांनी एकतर्फी अंतरिम वाढ घोषित केली. खरं तर अंतरिम वाढ हा पहिल्या दिवशीच त्यांनी पर्याय दिया पाहिजे होता. हा आंदोलन 16-17व्या दिवशी अंतरिम वाढ देतात आणि ती तुटपुंजी दाखवायला सांगितलं त्यांनी मीडियासमोर 41% वगैरे, पण खरं कागदावर जर हिशोब केला तर आम्हाला माहीत आहे आम्हाला खरंच फारच तुटपुंजी वाढ झाली.
रत्नागिरी जिल्ह्यातील कर्मचारी संपावरती ठाम आहेत. जीव गेला तरी संपातून माघार घेणार नाही, जोवर विलिनीकरणाची मागणी पूर्ण होत नाही तोवर संपावर ठाम असल्याचं कर्मचाऱ्यांनी म्हटलंय.
संप म्हणजे पगारवाढीची जी यांनी जाहीर केलेला आहे, पण अंतरिम पगारवाढ म्हणजे पगारवाढ केली आहे. अंतरिमचा अर्थ कुठल्याही कामगाराला समजलेला नाही. अंतरिम म्हणजे 16 आणि 20चा करार बाकी आहे आणि जो आयोग याच्यामध्ये कुठला उल्लेख केला नाही. अंतरिम पगारवाढ म्हणजे कामगारांनी समजायचं काय?
आमचं मुद्दा काय होता की विलिनीकरण. आमचं भांडणं कुठं आहे? आम्ही जो आज धुकवटा पाळलेला आहे, आमचं हे संप नाही, आमचा धुकवटा आहे. आणि आमचा जो धुकवटा आहे हा धुकवटा फक्त आम्ही फक्त विलिनीकरणासाठी केलेला आहे.
पण जोपर्यंत आमचं विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आम्ही माघार हटणार नाहीत. आणि हे उद्धवजींना आणि परब साहेबालाही सांगणं आहे, जनतेची पिळवणूक आम्ही करीत नाहीत, ही सरकार करायला लागले. ह्यांना थोडं तरी वाटलं पाहिजे की कर्मचारी पब्लिकला सांगते की कर्मचारी तुमची पिळवणूक करायलेत, हे करायलेत, ते करायलेत. आम्ही ही कसलीही पिळवणूक कोणाची करीत नाहीत. हे फक्त शासन करायला लागलं हे पिळवणूक जनतेची आणि कर्मचाऱ्याची.
याबद्दलच्या आणखीन काही घडामोडी आपण जाणून घेणार आहोत, पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची. ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.